बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर ठाकरेंच्या शिवसैनिकांची जोरदार निदर्शनं पाहायला मिळाली. विधानसभेसाठी कुणाची सुपारी घेतली असा सवाल ठाकरेंच्या शिवसैनिकांनी मनसेला विचारलाय. जरांगेंच्या विरोधातील वक्तव्य खपवून घेणार नाही असंही ठाकरेंच्या शिवसैनिकांनी म्हटलंय. निदर्शनं करणाऱ्या शिवसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांनी.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेचे प्रमुख राज ठाकरे हे आज beed जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. राज ठाकरे यांचा ताफा बीडमध्ये दाखल होताच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी झाली आहे. उद्धव ठाकरे गटाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी दाखल होत राज ठाकरे यांच्या गाडीवर सुपारी फेक केली. यानंतर निषेधाच्या घोषणा देखील दिल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी ज्या हॉटेलमध्ये राज ठाकरे थांबले आहेत त्या हॉटेलच्या समोरच हा सगळा प्रकार झाला असून या ठिकाणी आपण पाहू शकतो सुपाऱ्यांचा अक्षरशः हा सडा बीडच्या Jalna रोड भागात पडला आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने सुपाऱ्या राज ठाकरे यांच्या गाडीवर उधळण्यात आल्या. यानंतर जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. पोलिसांनी या ठिकाणी दाखल होत या शिवसैनिकांना त्या ठिकाणाहून बाजूला केले असून आता या ठिकाणी मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आला आहे. राज ठाकरे यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त सकाळपासूनच या हॉटेलच्या परिसरात लावण्यात आला होता, तरी देखील शिवसैनिकांनी अगदी गनिमी कावा पद्धतीने या ठिकाणी दाखल होत राज ठाकरे यांच्या समोरच घोषणाबाजी केली आहे. यानंतर या ठिकाणी मनसैनिकांनी या शिवसैनिकांना बाजूला काढले, परंतु तोपर्यंत सुपाऱ्या देखील उधळण्यात आल्या होत्या. या शिवसैनिकांनी एकच प्रश्न राज ठाकरे यांना केला आहे, तो म्हणजे आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर तुम्ही कोणाची सुपारी घेऊन या ठिकाणी उतरला आहात? तसेच जरांगे पाटील यांचं जे आंदोलन सुरू आहे त्याविरोधात तुम्ही बोलताय, याच्या पाठीमागं कोण आहे असा सवाल देखील या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला असून आता राज ठाकरे हे सध्या मनसैनिकांशी संवाद साधत असून या ठिकाणी हॉटेलमध्ये आढावा बैठक घेत आहेत. या ठिकाणी बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर हे देखील दाखल झाले असून त्यांनी सुरक्षेचा आढावा घेतला आहे. एकंदरीतच राज ठाकरे यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ही जी घटना घडली आहे त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण या परिसरात निर्माण झालं होतं. आता राज ठाकरे यानंतर काय भूमिका घेतात, काय बोलतात आणि हा सगळा जो प्रकार झाला आहे त्याविषयी काय मत व्यक्त करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.
तर आपण बीडमधली दृश्य बघत होतो. आपल्या प्रतिनिधींनी हा पूर्ण आढावा घेतलेला आहे. बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर गोंधळ झालेला आहे. ठाकरेंच्या शिवसैनिकांनी राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर जोरदार निदर्शनं केली. आता कुणाची सुपारी घेतली असा सवाल राज ठाकरेंना यावेळी या पदाधिकाऱ्यांनी विचारलाय. तसंच manoj jarange कोणतंही तसंच मराठा आरक्षणाविरोधात कोणतंही वक्तव्य ऐकून घेतलं जाणार नाही असा देखील इशारा या ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. तर राज ठाकरे सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत आणि त्यांना अनेक ठिकाणी मराठा संघटनांकडून विरोध केला जातोय आणि तसाच काहीसा विरोध आज बीडमध्ये देखील ठाकरेंच्या शिवसेनेनं केला आहे.